नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्या शाळेबाहेरील मिरच्या मिळतात गोड मिरच्या, त्या मिरच्या बनवणार आहे. त्या लहान मुलांना खूप आवडतात, तर त्या मिरच्या आपण आज घरच्या घरीच बनवणार आहे. मिरच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण तांदळाचं पीठ घेतले. हे बघा, जो आपला रेग्युलरचा तांदूळ असतो तो तांदूळ दळून आणलेला आहे. तांदळाचं पीठ एक वाटी घेतले, हे चाळून स्वच्छ करून घेतले. पाऊण वाटी साखर घेतली. हे पाणी, हा खायचा हिरवा रंग आहे, फूड कलर, हा हिरवा रंग आहे आणि हा लाल रंग आहे. हे तेल, असं एक मोठं भांडं घ्यायचं. मी हे मोठं ताट घेतले, त्याच्यामध्ये आपण घेतलेलं पीठ घालायचं. हे पूर्ण आपण तांदळाचं पीठ घातले आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहे. हे बघा, मी एक पळी तेल घातले, अजून अर्धी पळी तेल घालूया. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप हे घातलं तर चालेल. आणि हे मिक्स करून घ्यायचे. हे तेल किंवा तूप काही असेल ती ह्या पिठाला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, असं व्यवस्थित चोळून घ्यायचे. हे आपण व्यवस्थित चोळून घेतले. हे बघा, सर्व पिठाला व्यवस्थित तेल लागले आणि हे बघा पिठाची अशी मूठ वळते. आपण याच्यामध्ये आता थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहे. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडंसंच पाणी घालायचं. असं मळत मळतच पाणी घालायचं आहे, अगदी जास्त पाणी घालू नका. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, असं आपण पीठ करणार आहे. हे बघा, हे बघा, हे पीठ आपलं असं मळून झाले. आता आपण याचे दोन भाग करून घेऊया. हे बघा, याचे दोन भाग केलेत. आता याच्यामध्ये एक भाग आपण हा साईडला ठेवणार आहे आणि हा असा मध्ये घ्यायचा. हे आपण जो, जो खायचा कलर घेतलाय, हे बघा एवढासा घातलाय, दोन तीन चिमट असेल.
हे असं घालून याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपण कलर मिक्स करून घेतलाय. आता हा साईडला ठेवायचा गोळा. आता आपण याला कलर मिसळून घेणार आहे. हे बघा, हा लाल कलर आहे, तुम्हाला दाखवते. हाही किती घेतलाय बघा, एवढासा घेतलाय, पाव चमचा घेतलाय. हे मिक्स करून घेऊया. हे बघा, हे दोन्ही कलर मिक्स झालेत, झाले आपलं. आता आपण ह्याच्या मिरच्या करायला घेऊया. हे बघा, असं थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आणि हातावरती असं गोल करून घ्यायचं. हे बघा, हे असं गोल करून घ्यायचं आणि त्याला असं मध्ये दाबायचं, प्रेस करायचं आणि नंतर इकडून असं आणि इकडून असं प्रेस करून घ्यायचं आणि हातावर अशी नेवाळी बनवायची त्याची. हे बघा, म्हणजे मिरचीसारखा आकार येतो. हे बघा, हे असं जाड पातळ ठेवायचं नाही. हे बघा, असं आलं पाहिजे व्यवस्थित. हे बघा, हे आपल्या मिरच्या अशा झाल्या पाहिजे. तुम्हाला ह्या कलरची एक करून दाखवते. हे बघा, असं पीठ घेतलं की गोल करून घ्यायचं आणि बोटाने इथं प्रेस करून घ्यायचं आणि इकडून इकडं पीठ थोडंसं दाबून घ्यायचं आणि इकडचं इकडं घ्यायचं आणि नंतर हाताने अशी नेवाळी करून घ्यायची. खालचा हात न हलवता वरचा हात फक्त असा हलवायचा, ह्याच्यावरून फिरवून घ्यायचं. ह्याला मिरचीचा आकार असा द्यायचा. हे बघा, हे बघा, ही झाली आपली मिरची. हे बघा, ह्या सर्व पिठाच्या आपण अशा सर्व मिरच्या करून घेणार आहे. हे बघा, आपल्या मिरच्या करून तयार आहेत. आपण मुलांना करतोय म्हटल्यावर मुलांच्या आवडीचे कोणतेही रंग वापरले तरी चालेल, असं काही नाही हेच कलर वापरावे असं काही नाही. जे मुलांना आवडतील ते कलर वापरा. हे बघा, ह्या ताटामध्ये पण ठेवलेत, एकदम छान झालेत आपल्या मिरच्या. हे बघा, आता या मिरच्या आपण तळून घेणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊ. थोडा वेळ गॅस मोठाच ठेवायचा आणि त्याच्यावरती कढई ठेवायची.
ही कढई गरम होऊ देऊ द्यायचे. हे बघा, तेलातून हळूहळू बुडबुडे यायला लागले, म्हणजे जास्तही गरम नाही आपलं तेल. तर आपण गॅस मीडियम करून घेऊया. गॅस मीडियम करून घेतलाय. तर याच्यामध्ये आपण एक मिरची टाकून बघूया. हे बघा, अशा बुडबुड्या निघल्या पाहिजे. हे तेल आपलं बरोबर गरम झालेलं आहे. तर आपण अजून मिरच्या टाकू याच्यामध्ये. जास्त कडकडीत तेलामध्ये टाकलं तर ह्या मिरच्या तुटतील. आपण असे जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच घालायच्या, जास्त घालायच्या नाहीत. आता हे आपण हलवून घेऊया आणि हलवताना हळूहळू हलवून घ्यायचे, अलगद असं हलवायचं. जे अगोदर घातलेली होती ते हलवून घेऊ. हे बघा, असे सारख्या हलवून घ्यायच्या. हे बघा, सारखं इकडून तिकडून हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या व्यवस्थित भाजतील. जर नाही हलवलं तर एका जागेला राहिलं तर ते तेलामध्ये फुटतील आणि तेल अंगावर उडेल. त्यासाठी तुम्ही हे सारखं हलवत राहावा. एकदम मस्त असे आपल्या मिरच्या झालेत. ह्या स्टेजला तेल गरम पाहिजे, जास्त कडकडीत तेल अजिबात गरम करू नका आणि जास्त थंडही नसावं, म्हणजे ते आतूनही व्यवस्थित भाजलं जाईल. मध्यम गॅसवरच करून घ्यायचंय. हे बघा, ह्या मिरच्या आपल्या भाजलेत, तर आपण काढून घेऊया. हे बघा, एकदम असा कुरकुरीत असा आवाज येतोय, तेव्हा ओळखायचं की ह्या व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत. हे बघा, आपण अजून दुसऱ्या टाकूया तळायला. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच घालायच्या.
आता मुलांच्या शाळा चालू झालेत, तर मुलांच्या आवडीचे पदार्थ जर मुलांना खायला मिळाले तर ते आनंदाने शाळेत जातील किंवा हे तुम्ही त्यांना डब्यात मधल्या सुट्टीत वगैरे खायला सुद्धा देऊ शकता. विकत्रचे बाहेरचे खाण्याऐवजी तुम्ही घरच्या घरी हा जर खाऊ बनवून दिला तर मुलांना चांगला घरचा सकस आहार मिळेल. हे बघा, हे आपल्या सर्व मिरच्या तळून झालेत, एकदम मस्त अशा हे एकदम कडकडीत झालेत. ह्या तळून झालेत आपल्या मिरच्या. आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती एक पातेलं ठेवायचं आणि त्या पातेल्यामध्ये आपण घेतलेली साखर, पाऊण वाटी साखर आहे. पाऊण वाटी साखरेला अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी घालायचं आणि एक वाटी आपण जे तांदळाचं पीठ होतं ते एक वाटी घेतलं होतं. हे प्रमाण जरा तुमचं व्यवस्थित असेल तरच ते मिरच्या बरोबर होतील. हे आपण विरघळून घेणार आहे, हलवून घेऊया. आपण याचा पाक करून घेणार आहे. याच्या खाली आपण गॅस मध्यम केलाय, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, असा गॅस ठेवायचा. आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, अजून तरी पाक झालेला नाही, साखर व्यवस्थित विरघळलेली नाही. आपल्याला कडक पाक करून घ्यायचा आहे, जसा आपण बुंदीला करतो तसा पाक करून घ्यायचा. हे बघा, हे मात्र सारखं हलवत राहायचं. आपला पाक होत आलाय. हे बघा, आपला पाक झाला व्यवस्थित. आपल्याला असाच पाक हवा होता. हे बघा, तुम्हाला हाताने दाखवते. हे बघा, तार धरतोय.
पूर्ण साखर ही विरघळली आणि पाक ही आपला व्यवस्थित झालाय. आता आपण गॅस बंद करू आणि याच्यामध्ये ज्या आपल्या ह्या मिरच्या आहेत त्या गरम पाकामध्ये घालायच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे सगळीकडे याला पाक व्यवस्थित लागेल. ह्या आपल्या शाळेबाहेरील मिळणाऱ्या ह्या गोड मिरच्या तयार आहेत. हे बघा किती छान झालेत, तोडून दाखवते. एकदम परफेक्ट अशा ह्या मिरच्या झालेत. एकदम मस्त अशा मिरच्या होतेत. कमी साहित्यात कमी वेळेत ह्या मिरच्या होतेत. तर ह्या मिरच्या तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशा वाटल्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.